नमस्कार. मान्सून यंदा केरळमध्ये वेळेपूर्वीच दाखल झाला. मान्सून केरळमध्ये दाखल झाल्यानंतर प्रत्यक्ष आहे ते म्हणजे मान्सून पावसाचा महाराष्ट्रात कधी आगमन होणार याची हवामान विभागाकडून एक चिंताजनक बातमी समोर आली आहे. मान्सून मंदावल्याने कारण हवामान विभागाच्या एका अधिकाऱ्यांकडून सांगण्यात आलं आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मान्सून केरळात पोहोचल्यानंतर पूर्वोत्तर भारताच्या दिशेत तो अधिक वेगाने सरकला. मात्र त्यानंतर दुसऱ्याच दिवशी मान्सूनची अपेक्षित गती कमी झाली असून वाटचाल मंदावली आहे. हवामान विभागाच्या अधिकाऱ्यांच्या अंदाजानुसार पुढील काही दिवस मान्सूनची वाटचाल ही धीमी राहणार आहे. ही बातमी त्या राज्यासाठी चिंताजनक ठरू शकते ज्या भागांमध्ये केरळात मान्सून दाखल झाल्यानंतर लगेच त्याचं आगमन होतं. त्यामध्ये महाराष्ट्राचा देखील समावेश. केरळमध्ये मान्सून दाखल झाल्यानंतर साधारण 9 ते 10 दिवसात मान्सूनचं आगमन राज्यात होतं. मात्र आता मान्सूनची 10 दिवसाचा मान्सूनचं आगमन राज्यात होत होतं. मात्र आता मान्सूनची गती मंदावलेली असून मान्सून राज्यात दाखल होण्यास विलंब होऊ शकतो. मान्सूनची गती मंदावल्याचं कारण सांगताना IMDच्या अधिकाऱ्यांनी म्हटलंय की रेमल चक्रीवादळामुळे मान्सूनच्या बंगालच्या उपसागराची शाखा मजबूत झाली. मात्र दुसरीकडे याचा फटकाही अरबी समुद्राच्या शाखेला बसला, तर मान्सूनची वाटचाल मंदावली आहे. दरम्यान तोपर्यंत महाराष्ट्रातील काही भागांमध्ये अवकाळी पाऊस सुरूच राहणार आहे. नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा. धन्यवाद.